उन्हाळा चालू झाला की आपल्या महाराष्ट्रातल्या बायका लगेच वाळवणाचे पदार्थ बनवायला घेतात. बऱ्याचशा व्हिडिओजमध्ये बघितलं वेफर्स, आपले जे सांडगे त्याला आमच्याकडे डाळवडे बोलतात, तर ते अगदी त्यांचं बनवून तयारही आहे. तर हे जे डाळवडे किंवा सांडगे ते मलाही खूप आवडतात, प्रिशाच्या बाबांनाही खूप आवडतात. म्हटलं चला आपल्याकडे तर दोन दिवसा एवढा टाइम नाहीये, पण आपण झटपट पद्धतीने जरा वेगळ्या पद्धतीने काहीतरी बनवायचं ट्राय करूया. तेच मी तुमच्यासोबत आज शेअर करते. त्यासाठी आपल्याला लागणार आहे चण्याची डाळ. तर चण्याची डाळ मी आदल्या दिवशीच रात्री अशी मस्त अशी पाण्यामध्ये भिजत ठेवली होती, तर दुसऱ्या दिवशी जी ती छान अशी भिजून तयार आहे. त्यानंतर ह्यामध्ये लागणार आहेत थोडेसे मसाले. तर त्या त्या मसाल्यांसाठी ना मी इथे घेतली आपली हिरवी मिरची, थोडीशी कोथिंबीर, सोबतच थोडासा लसूण, जिरं, लाल तिखट, थोडीशी हळद, थोडंसं धना पावडर आणि सोबतच घेतलेला आहे थोडासा ओवा आणि थोडंसं हिंग. तर इथे तुम्ही तिखट तुमच्या म्हणजे जेवढं तुम्हाला तिखट लागतं ते तिखट तुमच्या चवीनुसार तुम्ही घेऊ शकता. तर हे सगळं वाटण मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेते. तर हे आपल्याला वाटून घ्यायचे. तर इथे तुम्ही पाहू शकता मी हे सर्व मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकते. कोथिंबीर अगदी जरा जास्त प्रमाणामध्ये टाकली ना तरी ते वडे खायला खूप म्हणजे खाताना खूप छान लागतात किंवा मग त्यांचा एकदम छान असा हिरवट रंग येतो, तर वडे खूप छान होतात त्याच्यामुळे. त्यानंतर मीठ टाकायला विसरली होती, चवीनुसार मी इथे मीठ घेतलंय. तुम्ही इथे पाहू शकता हे जे काही वाटण आहे ते मी वाटण आता मी बनवून घेते. त्यासोबतच मी याच्यामध्ये लगेच डाळ टाकून डाळही वाटून घेतली होती. व्हिडिओमध्ये ह्याचा रंग जरा काळपट दिसत असेल पण रिअलमध्ये ते थोडेसे हिरवट झालेले आहे, कारण त्यामध्ये आपण मिरची टाकली आहे, सोबतच आपण भरपूर अशी कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. खरं तर हा सांडग्यांचा प्रकार आहे, पण सांडगे म्हटलं तर कसं वाळवणाच्या पदार्थामध्ये येतात आणि वाळवणाच्या पदार्थांसाठी कसं एक दिवस बनवायला, दोन दिवस सुकवायला, म्हणजे असे दोन तीन दिवस तरी जातात. आता माझ्याकडे लहान बाळ असल्यामुळे मला तर काय बाहेर जाऊन बनवणं हे शक्य नाही, पण म्हटलं चला तशाच काहीतरी चवीचं आपण घरात म्हणजे झटपट होईल अशा पद्धतीने जरा काहीतरी बनवायचं ट्राय करूया. त्यासाठी इथे मी कढईमध्ये छान असं तेल गरम करायला ठेवलंय. तेल छान गरम होऊन द्यायचं. आता वाळवणाचे सांडगे आणि हे जे मी झटपट सांडगे बनवले त्याचं कंपॅरिझन आपण अजिबात करू शकत नाही, कारण त्यांच्यासाठी पूर्ण तीन दिवस लागतात आणि हे सांडगे अगदी मी दहा ते पंधरा मिनिटांमध्ये बनवलेले आहेत. त्याच्यामुळे प्लीज त्याचं आणि ह्याचं कंपॅरिझन अजिबात करू नका. पण तसं तर खायला ना त्या सांडग्यांपेक्षा हेही सांडगे म्हणजे तेवढेच चवीला छान लागतात. ते सांडगे कसे आपण वर्षानुवर्षे बनवून एका डब्यामध्ये ठेवू शकतात आणि हे जे सांडगे आहेत हे आपल्याला जर म्हणजे उन्हाळ्यामध्ये बनवायला पॉसिबल नाही झालं तर आपण हे एकदाच म्हणजे असं कधीतरी जेव्हा कधी खायला वाटेल तेव्हा आपण झटपट बनवून खाऊ शकतो.
खरं तर याला आमच्याकडे ना वडे बोलतात, म्हणजे जे बऱ्याच ठिकाणी सांडगे बोलले जातात, तर आमच्या गावी ह्याला वडे बोलतात. तर हे जे वडे आहेत ना हे अगदी मी छोट्या छोट्या म्हणजे आकारामध्ये काढलेले आहेत. तर आपले जसे मीडियम आकारचे भजे असतात ना त्या भज्यांच्या आकारामध्ये हे वडे आमच्याकडे बनवले जातात. आणि भाकरी झाल्याच्या नंतर ना ते खरं तर जो तवा असतो त्याच तव्यामध्ये अगदी थोडंसं तेल टाकून ते वडे बनव म्हणजे भाजून घेतले जातात आणि नंतर त्या वड्यांपासून कालवण केलं जातं. तर अशा पद्धतीने हे सांडगे किंवा वडे मग मी मस्त असे छान असे तळून घेतलेले आहेत. हे खायलाही खूप छान लागतात, आपण एक स्नॅक्स म्हणून हे खाऊ शकतो. तर ह्यासोबतच ना जी ग्रीन चटणी असते तर ती ग्रीन चटणी खूप छान लागते. सध्या माझ्याकडे शेजवान चटणी आहे, शेजवान चटणीसोबत पण हे खायला खूप छान लागतात. सध्या आता उन्हाळा चालू आहे, कैरीचं सीझन चालू झालंय, तर सोबतच मी मस्त अशी कैरी घेतली.
आणि आता हा स्नॅक्स मी मस्त असा एन्जॉय करते.